नमस्कार, मी कमल मी श्रीमती कमल गोविंदराव सरदेशपांडे, परभणी, वय वर्ष सत्तर. सर्वप्रथम जय योगेश्वर. आज स्पर्धेच्या माध्यमातून प्रथमच भाग घेत आहे. लोकनेते कर्मवीर गणेशरावजी दुधगावकर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रार्थना. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णो वंदे जगद्गुरुं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वांना जय योगेश्वर. आजच्या स्पर्धेचा विषय आहे श्रीमद भगवद गीता अध्याय क्रमांक अठरा, श्लोक क्रमांक सहासष्ट. सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. हा श्लोक म्हणजे सगळ्या अध्यायाचं सार आहे. ह्या श्रीमद भगवद्गीता हिची विशेषता म्हणजे भगवंताच्या श्रीमुखातून निघाली हीच तिची विशेषता आहे. आणि मुळात भगवंताने अर्जुनाला माध्यम ठेवून सगळ्या मानवजातीसाठी ही भगवद्गीता सांगितलेली आहे. भले पाच हजार वर्षापूर्वी सांगितली असेल, पण ती आजसुद्धा तितकीच लागू आहे. कारण अर्जुनासारखीच आपली पण अवस्था असते. चल बिचल करू का न करू, केलं तर काय होईल, न केलं तर काय होईल, अशी संभ्रमावस्था असते आपली. आणि आता आपण श्लोकाकडे वळू. या श्लोकात भगवंत काय म्हणतात? सर्व धर्मान परित्यज्य म्हणजे काय, तर सर्व धर्माचा अधर्माचा त्याग कर आणि एकमेव मला <clears throat> शरण ये, म्हणजे मग मी तुझी सर्व पापापासून मुक्तता करीन. शोक श्लो शोक दुःख पाप मोह सगळ्या गोष्टीतून मी तुझी मुक्तता करीन, हे निसंशय. असं का बरं भगवंताला सांगावं लागलं? मुळात धर्म म्हणजे कोणता हेच आधी समजून घेतलं पाहिजे. आपल्याला धर्म म्हणलं की आठवते हिंदू धर्म, मुस्लिम धर्म, शीख धर्म. नाही, या धर्माचा इथं काहीही संबंध नाही. शरीर धर्माद्वारे जे कर्तव्य कर कर्म करावे लागतात त्या कर्तव्य कर्माचा आपल्याला त्याग करायला इथं सांगितलेलं आहे. या कर्तव्य कर्माचा त्याग कर आणि मला भावपूर्ण अंतःकरणाने शरण ये, असं या भगवंतानं सांगितलेलं आहे. असं का बरं अर्जुनाला सांगावं लागलं? कारण याच्यासाठी आपल्याला पहिल्या अध्यायाकडे जावं लागलं. यावेळी आपल्याला माहिती आहे कृष्ण हाच अर्जुनाच्या रथाचं सारथ्य करीत होता. कृष्णाने अर्जुनाचा रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी आणला. त्यावेळी त्यानं अर्जुनानं पाहिलं की मला कोणाशी प्रत्यक्ष लढायचं आहे. त्याला का माहीत नव्हतं का? माहीत होतं, पण प्रत्यक्ष पाहिल्यानंतर त्या त्याच्यामध्ये मोह निर्माण झाला. त्याला वाटलं, बापरे, ह्यांना मी मारू, हे तर माझे आजोबा, हे माझे गुरुजन, हे माझे भाऊ, हे माझे मामा, आणि यांना मारून मी काय करू? इतका नरसंहार झाल्यावर पिंडाला पाणी द्यायला कोणी उरणार नाही. तेव्हा नकोच, हे युद्धही नको ते राज्यही नको. आणि मग तो घाबरून गेला. सिदंती मम गात्राणि मुखंच परिशुष्यते वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते. त्याच्या सगळ्या शरीराला कंप सुटला, दरदरून घाम आला, थरथर कापायला लागला, गांडीव धनुष्य हातातलं गळून पडलं, घशाला कोरड पडली आणि सगळं कंपायमान कंपायमान अवस्था झाली. त्या अशा अवस्थेमध्ये तो मटकन रथामध्ये खाली बसला आणि भगवंताला म्हणाला, हे भगवंता, आता मी हे युद्ध करू शकत नाही, नको मला युद्धच नको आणि मला ते राज्यही नको. अशी त्याची ती अवस्था पाहून भगवंत म्हणाले, अरे वेडा आहेस का तू? कुठं आलोत आपण? आपण आता रणांगर रणांगणावर आलेले आहोत. तुझं कर्तव्य कर्म काय आहे ते तू कर. तुला सांगतोय ना मी की सगळं कर्म कर, पण त्याचं त्याग करून मला अर्पण करून टाक, म्हणजे तुला त्याचा काही दोष लागणार नाही. पण मायेचा पगडा, मोहाचा पगडा इतका होता की त्याला ते पटत नव्हतं आणि त्याची चलबिचल अवस्था झाली होती. त्यावेळी अठरा अध्याय भगवंताने गीता सांगितली त्याला. त्याने त्याला परब्रह्माचं ज्ञान दिलं, ब्रह्म ब्रह्माचं ज्ञान दिलं आणि संन्याश्रमाचं ज्ञान दिलं, वानप्रस्थाचं ज्ञान दिलं, गृहस्थाश्रमाचं ज्ञान दिलं आणि इंद्रिय संयमन कसं करायचं याचं ज्ञान दिलं, ध्यानाचं ज्ञान दिलं, ज्ञान भक्ती कर्म सगळ्या गोष्टीचं ज्ञान दिलं. त्याला सांगितलं, अरे तू कोणाला मारायला निघाला आहेस? तू ज्याला मारायचं म्हणतो ते तर नश्वर देह आहे सगळे, आणि हे याच्यात जो आत्मा आहे त्याला कोणीच मारू शकत नाही. त्याला कसं आहे तर अग्नी जाळू शकत नाही, पाणी उडवू शकत नाही, वारा उड पाणी भिजवू शकत नाही, वारा उडवू शकत नाही, एखादं हत्यार त्याच्यावर चालत नाही, आणि त्या आत्म्याला तू कसा मारू शकणार आहे? मुळात तू कोणाला मारूच शकत नाही. जे काय तू करतोस ना ते मी तुझ्यामध्ये वास करतोय म्हणून करतोय. पंधराव्या अध्यायात भगवंताने सांगितले, सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्टो, मीच तुमच्या सगळ्यांच्या हृदयामध्ये वास करतोय. अशा रीतीने भगवंताने त्याला सांख्ययोग सांगितला, भक्तियोग सांगितला, पंधराव्या अध्यायात पुरुषोत्तम योगाचं ज्ञान दिलं, क्षेत्र क्षेत्रज्ञ योगाचं ज्ञान दिलं आणि विभूती योग सांगितला, राजगुह्य राजगुह्य योग सांगितला त्याच्यानंतर विश्वरूप दर्शन सांगितलं, भक्तियोग सांगितलेले आहे, आहार विहाराचे नियम सांगितले, गुणत्रय विभाग सांगितला, सगळ्या प्रकारचं त्याला ज्ञान दिलं. त्याला सांगितलं, अरे तू जे करतोय ना तू तो कर, तू करत नाही, तू निमित्त मात्र आहेस. कारण डोळ्याने बघतो, ध्वनी परसतो, पायी पदी चालतो, हाताने बहुसाल काम करतो, विश्रांतीही घ्यावया, घेतो झोप फिरून उठतो, ही ईश्वराची दया. मी तुझ्यामध्ये वास करतोय ना म्हणून तू हे सगळं करतोस. मी निघून गेलो की तू काहीही करू शकणार नाहीस. तेव्हा तुझ्यामध्ये जो आहे मी मारू कसा आणि मी कसा करू, हे तो जो मी आहे हा मी तू सगळा काढून टाक. हा भ्रम आहे तुझा की मी करतोय, हा भ्रम जोपर्यंत निघून जात नाही. आणि तुला सध्या काय झालेलं आहे, मोह आणि या मायेच्या जाळ्यात आणि माया याच्या जाळ्यात तू अडकलेला आहेस ना, तेव्हा ते त्याच्यातून तू मुक्त हो. कारण माणूस एकदा भ्रमात अडकला, त्या मायाच्या जाळ्यात अडकला की तो गुरफटला जातो त्याच्यामध्ये. आणि तुझी अवस्था सध्या तशीच झालेली आहे. आपली पण अवस्था तशीच असते. एकदा माय त्या भ्रमामध्ये माणूस अडकला की काही कळतच नाही. आता समजा पहा ना, आपण रस्त्याने निघालो, संध्याकाळची वेळ आहे आणि एखादा जर दोरी वाकडी तिकडी पडलेली असेल तर आपल्याला वाटतं बापरे केवढा साप आहे. पण निरखून पाहिल्यावर कळतं की अरे हा तर दोरी ही, तर हा हा भ्रम त्याचा दूर होतो. अहो आपण तर सामान्य माणसं आहोत, पण मोठे मोठे महान संत तुलसीदास ज्यांनी रामायण लिहिले, त्या तुलसीदासाची जेव्हा विषयासक्त म्हणजे विषयाचा इतका आसक्ती त्या बगडा त्याच्यावर प्रभाव पडला की ते मध्यरात्री मुसळधार पावसात पण पत्नीला भेटायला तिच्या माहेरी गेले आणि सापाला दोरी समजून वरती चढून गेले. त्यावेळी ती म्हणते, तुम्ही कशी काय आलात? म्हणजे तूच तर दोरी सोडली होतीस म्हणून मी आलो. त्यावेळी तिनं पाहिलं येऊन तर ती म्हणते, अहो हा तर केवढा विषारी साप आहे आणि तुम्ही याला चढून वरती आलात. नश्वर देहाची एवढी आसक्ती, त्याच्यापेक्षा तुम्ही भगवंताला शरण गेलात तर तुमच्या जीवनाचं कल्याण होऊन जाईल. त्या क्षणी तिला गुरु मानून निघून गेले ते. पण त्यांना सुद्धा भ्रम झाला की हा दो ही दोरी आहे म्हणून, पण खरं काय होतं ते हा तो साप होता एक. असं माणूस भ्रमामध्ये अडकला जातो. आता आपण समजा झोपेमध्ये एखादं भयानक स्वप्न पाहतो आणि त्या स्वप्नामध्ये आपल्याला इतकं भयंकर काहीतरी दिसते. समजा एखादा बिबट्या आपल्या अंगावर धावून येत आहे तर आपण काय करतो, खूप जोरात किंचाळतो, दरदरून आपल्याला घाम येतो आणि मग जेव्हा दचकून आपण जागे होतो तेव्हा कळते की अरे आपण तर आपल्या बिछाण्यावर झोपलेले आहोत, बेडवर आहोत आपण.
मग हे एक स्वप्न होतं. हा हे स्वप्न म्हणजेच हा भ्रम आहे. हा भ्रम निघून गेला पाहिजे. असाच अर्जुनाला सुद्धा भ्रम झाला होता की मी ह्या लोकांना मारू शकत नाही. तेव्हा भगवंत सांगतात, अरे तू मारूच शकत नाहीस, कारण तुझ्यामध्ये मी वास करतोय म्हणून तू हे सगळं करू शकतोस. तेव्हा हा भ्रम निघून जाण्यासाठी काय केलं पाहिजे, तर सद्गुरूची भेट झाली पाहिजे. आणि सद्गुरूची भेट कशी होईल? आपल्याला माहीत आहे की भग अर्जुनाचे गुरु कोण होते? प्रत्यक्ष श्रीकृष्ण होते. कृष्ण वंदे जगद्गुरु, आपले सुद्धा तेच गुरु आहेत. कारण त्यांची भेट झाल्याशिवाय ज्याप्रमाणे अंधार दिवस सूर्यापुढे अंधार कधी येतच नाही, तसा हा अज्ञानरूपी अंधार जर आम्हाला काढायचा असेल तर ज्ञानरूपी प्रकाशाची गरज आहे. हा ज्ञानरूपी प्रकाश आपल्याला कोण देऊ शकतो? सद्गुरूच देऊ शकतो. एकदा सद्गुरूचा स्पर्श झाला की मग पहा आपली कशी अवस्था होते. ज्याप्रमाणे एखाद्या लोखंडाचा अवजार आपण खुंटीवर ठेवलेला आहे आणि त्याला पाहिलं नाही खूप दिवस तर काय होते त्याचं, त्याच्यावर ताम चढते, गंज चढतो त्याच्यावरती. त्याला जर परिसाचा स्पर्श झाला तर त्याचं सोनं होतंय. आणि मग ते खुंटीवर ठेवा की जमिनीत पुरून ठेवा, त्याच्यात काही फरक पडत नाही, कारण त्याची तेजस्विता तितकीच राहते. तसंच आपल्याला कळलं पाहिजे की खरंच सद्गुरूची भेट झाल्याशिवाय हे कळतच नाही. भगवंत सांगतात, अरे तू मी वेगळे नाहीतच, तू मी एकच आहोत. हे जगच मी पूर्ण केले, निर्माण केलेलं आहे. जग, या जगाचा आधार मी आहे, रक्षण करता मीच आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला एक असं वाटते सगुण अवस्थेत ठीक आहे हो की तू माझा मायबाप आहे, मी तुझं लेकरू आहे. अर्जुनसुद्धा त्याला सखा मानत होता. पण जेव्हा भगवंतानं सांगितलं, अरे हे पूर्ण जग दिसतंय ना, हे कसं आहे, हे सगळं मिथ्या आहे आणि यालाच तू खरं मान खरं मानायला लागला. शाश्वत काय अशाश्वत काय तुला कळत नाहीये. तर लक्षात ठेव की याच्यामधला जो पूर्ण आहे तो मी आहे, छोटा पूर्ण तू आहेस. म्हणून तू काय कर, ओम पूर्णमद पूर्णमिद पूर्णात पूर्ण मुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवाव शिष्यते. अशा रीतीनं भगवंत त्याला परोपरी सांगत असतात की तू काय कर, हे सगळं सोडून दे, मी करतो मी करतो. आणि आपलंसुद्धा तसंच आहे. भगवंत सांगतात, अरे जे तुम्ही कराल ते मला अर्पण करा. यत् करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् यत् तपस्यसि कौन्तेय तत् कुरुष्व मदर्पणम. हे सगळं तुम्ही भावपूर्ण अंतःकरणाने मला जर शरण आलात तर मी काय करीन, मी तुमचं रक्षण करीन, मीच तुमचा आधार आहे.
कारण भावपूर्ण अंतःकरणाने त्याला शरण गेलं की तो काय करतो, रक्षण करतो. त्याच्यासाठी आपल्याला भावपूर्ण अंतःकरणाने त्याला शरण जायचे, भक्ती करायची. मग भक्ती म्हणजे काय, तर जो भगवंतापासून विभक्त नाही त्याला भक्त म्हणतात. आणि असा भक्त कोण होऊ शकतो? ज्याचा विचाराचा दृष्टिकोनच बदललेला आहे असाच भक्त होऊ शकतो. आता पहा, आम्ही गृहिणी आहेत, स्वयंपाक जरी करत असलो तरी जेवणारे भगवंताचे रूप आहे आणि त्यांच्यासाठी मी बनवत आहे, हे हा दृष्टिकोन आला की पूजा झाली, ती भक्ती झाली. तसंच पुरुष माणसं बाहेर जाऊन काम करत असतील तरी त्यांचा दृष्टिकोन बदलला की ती पूजा होती, ती भक्ती होती. अशा रीतीनं भावपूर्णतेनं आम्ही भगवंताचं स्मरण रात्रंदिवस केलं की भगवंत आमचं रक्षण करतो. म्हणून भगवंत सांगत आहेत की अरे वेड्या, तू काय कर, मला शरण ये. आणि अशा रीतीनं तू मला शरण आला की मी तुला तुझी खरी ओळख दाखवून देईल. ज्याप्रमाणे समुद्राच्या लाटा कितीही उंच उसळल्या तरी त्या शेवटी समुद्रालाच मिळतात. पाण्यामध्ये मीठ टाकलं तर ते पाणी क्षणात विरघळून, ते मीठ विरघळून जातं, एकरूप होते ते पा पाण्याशी. तसं आम्हाला भगवंताशी एकरूप होता आलं पाहिजे. सोन्याचं मणी अलग केला तरी आपण त्याला सोनंच म्हणतो. आणि ही एकरूपता येण्यासाठी भगवंताला शरण जायचं आहे. असं ज्यावेळी भगवंत सांगत होते त्यावेळी त्यालाही असं वाटलं की खरं आपलं कुठंतरी काही चुकतंय, खरा आधार तर तोच आहे, खरा रक्षणकर्ता तोच आहे. आणि म्हणून मग तो म्हणतो, भगवंता आता मला कळून चुकलं मी कोण आहे ते,
मला कळून चुकलं भगवंता मी कोण आहे ते. म्हणून अहं निर्विकल्पो निराकार रूपो विभुर्व्याप्य सर्वत्र सर्वेंद्रियाणाम सदा मे समत्वन्न मुक्तीर्न बंध चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. भगवंता, मी तर भगवंत तुझंच रूप आहे. म्हणून आता मा आता काय झालेलं आहे की माझे ते स माझ्या मनामध्ये जे विकल्प निर्माण झाले होते, मोह माया हे सगळं आता निघून गेलेलं आहे. आणि म्हणून नमे द्वे मला कळून चुकलं मी चिदानंद रूप आहे, सगळीकडे तूच भरून राहिलेला आहेस ह्याची मला जाणीव झाली आता. म्हणून नमे द्वेष रागो नमे लोभ मोहो मदो नैव मे नैव मात्सर्य भाव सदा मे समत्वन्न मुक्तीर्न बंध चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. आता काय झालंय ते कळाल्यामुळं मला की मला आता कोणाचा द्वेष नाही, कोणाचा राग नाही, कोणाचा लोभ नाही, मोह नाही, मत्सर नाही, धर्म अर्थ काम मोक्ष कशाचीच मला आता फिकीर नाही, कारण मी आता बंधमुक्त झालेला आहे. म्हणून भगवंता आता माझा सगळाच मोह निघून गेलेला आहे. म्हणून मी तुला म्हणतो आता नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान मयाच्युत करिष्ये त्वत्प्रसादान मयाच्युत स्थितोस्मी गत संदेह करिष्ये वचनंतव. आणि असं मन असं म्हणाल्याबरोबर कृष्णाला एवढा आनंद झाला की ते प्रसन्न झाले आणि त्यांनी प्रसन्नतेनं अर्जुनाला आलिंगन दिलं, भेट मिठी मारली. आणि मग भगवंता अर्जुनाला आलिंगन दिल्याबरोबर आलिंगन दिल्याबरोबर त्याच्या चित्तवृत्ती सगळ्या बदलून गेला. तो पण प्रसन्न झाला, आनंद विभोर झाला आणि नव्या जोमाने युद्ध करायला तयार झाला. उभा राहिला हातात शस्त्र घेऊन तो. आणि अशा रीतीनं मला वाटते या श्लोकाचा अर्थ थोडाफार असा असाच आहे आणि मला जो भावला तो मी सांगण्याचा प्रयत्न केला. हे भावपुष्प या देहाकडून ज्या भगवंताने वधवून घेतले त्या भगवंताच्या चरणी अर्पण करते. कृष्णार्पणमस्तु. जय योगेश्वर. धन्यवाद.